Audio Jungle. Audio Jungle.
राव शिंदे, राहणार उटकळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथला रहिवासी असून मी जे आता जे कामं आमच्या इथं चालू आहेत जलजीवनचे, त्या जलजीवनामध्ये जे गावगुंड काही लोक आहेत ते जाणून बुजून काही मागणी करतात पैशाची आणि त्रास देतात, त्यामुळं काम बंद करतात. त्यामुळं आम्ही असं शासनाला विनंती करतो की हे ताबडतोब यांना आवर घाला आणि गावातलं काम एकदम चांगल्या दर्जाचं काम चालू आहे सध्याचं, ते असंच काम आमच्या गावात करायला लावा अशी विनंती करतो मी शासनाला.
त्याच्यासाठी भांडणं करायला तर पाणी पाईपलाईनसाठी पाणी येऊ देणं गावात, बायाची परेशानी व्हायली पाण्याची, मागायले तर दाराला पैसे मागायले तर त्याच्यानं गावात पाणी येऊ देणं तर.
आमच्या गावात विहीर झाली, चांगलं सगळं पाईपलाईन झाली, टाकीपर्यंत पाणी आलं, पण काही लोकांना अडवलं, त्यामुळं पाणी बंद आहे. लांबून आणतो. हो.
जे आमच्या इथं जलजीवनचे कामं चालू आहेत त्या कामामध्ये गावातले काही चार दोन लोक थोडासा त्या गुत्तेदाराला त्रास देऊन वेठीस धरण्याचा प्रयत्न करत. काम अतिशय दर्जा चांगलं झालेलं आहे आणि जवळपास पूर्णत्वाला काम आलेलं आहे, पण हे लोक विनाकारण त्रास द्यायले, त्या गुत्तेदाराला काम करू देणे, पैशाची मागणी करायचं. गुत्तेदार म्हणजे बा तुमच्या गावातले लोक चार दोन आम्हाला नेहमी त्रास द्यायले, तर पैसे दिले की थोडंसं मिटवायले, तर हे प्रकार आम्ही खपून घेणार नाही. गुत्तेदाराने यावं, कधी काम चांगलं करावं.
तर या आधी दोन वेळेस तुमच्या टाकीवर आंदोलन झाले, काय निष्पन्न झालं?
काहीच नाही निष्पन्न झालं. त्याचं काय काम झालं, चांगलं काम इंजिनियरनं ओके म्हणलं, काम बिलं निघून गेले. हे राहिलं थोडंसं काम गावातलं गावातलं पाईपलाईन टाकायचं, तर हे अडवायले, तर त्या गुत्तेदाराला त्या मंजुराला काम करू देण्याचं.
बरं, टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे का विहिरीत?
हो, यस, पाणी आलं, पंप टाकला तिथं, पाणी आलं ना गावात. फक्त गावातलं
मग आता गावात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्याचे पाणी हे काम करू दिलं, पिण्याचं पाणी मिळणारच ना, काम करू द्यायला पाहिजे नाही ना.
आता गावात पाणी आहे का नाही पिण्याचं?
नाही ते.
सध्या नाही ना, सध्या ज्याच्या जे आहे व्यवस्थित प्रमाणे, पण हे चांगलं पाणी शुद्ध पाणी मिळायचं तर हे बंद करायच ना. हे चार दोन लोक गावातले जे आहेत हे बंद करायले. तर.
सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या येथे दोन वेळेस आंदोलन झाले. त्या आंदोलनाची पाहणी करण्याकरता इथे डिप्टी मॅडम आल्या होत्या. त्याच्यानंतर इंजिनियर पवार साहेब आले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस केलं त्यावेळेस ते लहाने साहेब आले होते आणि काल त्याने आंदोलन केलं तर काल आपले शेख साहेब आले होते. तर याने आंदोलन करून कोणत्याही कामाची त्याने विचारपूस केल्यास कोणत्याही कामात कोणतं निष्कृत दर्जाचं काम झालं नाही, पूर्ण ओके काम झालेलं असल्यामुळे त्याने त्या कामाचं बिल पण आम्हाला दिलेलं आहे.